नाही जायचं, थांब.
मी मजाक करायला तो.
दोन मिनिटं थांबतो.
अहो मी मजाक करायला तो.
मजाक बेजाक काय नाही, तुझी मजाक सगळे काढतो, थांब.
अहो
अय अय अय, अरे हे काय करतोय?
काय
हे काय केलंय? हे काय बड्डे काय मा?
एक नाईन्टी मारतो.
नाईन्टी मारून दाढी करणार का तू?
केस कापायचे कापायचे.
बघायचंय का? बघायचंय का डॉन आहे का कोण आहे ते बघायचंय का?
हा नमस्कार भावना, स्वागत तुमचं महाराष्ट्राच्या खतरनाक म्हणजे खतरनाक Marathi mad prank चॅनलवरती. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण सलून prank पार्ट थ्री घेऊन आलो. आत्तापर्यंत सलून prank हिट झाले तर, आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्या चॅनलची थोडीशी रीच कमी झाली, त्याच्यामुळं रिक्वेस्ट आहे की सगळ्यांनी चॅनलला सपोर्ट करा. म्हणजे एक एक कमेंट मारा, जेवढे जण व्हिडिओ बघलात ना तेवढे जण व्हिडिओ मारा, आपलं चॅनल ट्रेंडिंगला येऊ द्या थोडंसं. म्हणजे रीच कमी झाली आहे, व्ह्यूज जास्त जात नाही, त्याच्यामुळं प्रत्येक जण व्हिडिओ बघलायत कट कमेंट मारा पहिल्यांदा व्हिडिओ बघत बघत. आणि आज आपण सलूनमध्ये prank करणार आहोत. आपण भाऊच्या सलूनमध्ये आलो आहे आणि या सलूनमध्ये आपण दोन कस्टमर घेणार आहे भारी भारी, आणि त्यांच्यावरती आपण खतरनाक prank करणार आहे. तर आपलं शॉप कुठं आहे?
तनिष ऑर्चिड, शॉप नंबर वीस, चऱ्होली बुद्रुक, पुणे, महाराष्ट्र.
तर एकदा नक्की व्हिजिट करा, मस्त करते भाऊ वगैरे कटिंग बिटिंग. आता आपण भाऊच्या शॉपवरती prank करायला चालू करू. ओके, सपोर्ट आहे का?
ओके, डन.
करू का राडा फुल मग इथं घेऊ का कस्टमरला?
एकदम एकदम घ्या, एक कस्टमर घ्या, एकदम जोरात होऊन जाऊ द्या.
ओके चालतंय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फुल राडा होणार आहे. ओके
ए भैया, भैया, ए भैया, सुमित भाऊ कुठे गेला?
हा
सुमित भाऊ कुठे गेला? दाढी करायची आहे. ए भैया, अरे दाढी करायची रे, दाढी करायची, दाढी.
काय दाढी दाढी करायची होय?
हा,
काय करायचे?
दाढी करायची, दाढी.
बसा. हा काय करायचे?
वरचे केस कमी करायचे, घरचे रागवायला लागले.
हा
वरचे केस कमी, अय भाऊ, वरचे केस कमी करायचे.
काय वरचे केस कमी करायचे होय?
हा,
बर
जास्त पण बारीक नका करू, थोडेफार करा.
हा किती कमी करायचे तर?
अय, अरे गळा गळा बिळा काय
अरे तुला काय अक्कल हानी नाही खाणं म्हण
हे लूज करा थोडं. हे ते काय फाशी बसायला लागली मला.
का होतंय? फाशी बसायला लागली. एवढं जवळ करा तू जरा, एवढ्या एवढ्याला फाशी बसते होय.
हा बस.
अरे भैया दाढी कर रे, दाढी करायची, दाढी दाढी.
हम्म हम्म सुमित भाऊ आहे.
हा
किती केव्हा कि किती केव्हा काय वय आहे तुझं?
माझं वय आता सतरा आहे.
आणि दाढी मिशाल नाही तेवढे अजून.
मग
जरा क्रीम बिरीम देऊ का तुला? माझी क्रीम
नको क्रीम बिम, आपले केस कापा फक्त.
माझी क्रीम देऊ का? लगेच दाढी येईल तुला.
नको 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 क्रीम बिम आपलं.
केस बारीक करायचे होय?
हा.
बर,
अय भाऊ, केस बारीक करायचे, केस कापायचे कापायचे
काय मग मी काय करायला लाव?
केस. हे काय
अरे साफ तर करू दे आधी.
याने का
हा मग कशाने करतात साफ? तिकडे बघ.
याने नाही का? हो अहो,
ए हाणीनच डोक्यात तुझ्या.
याने काय बारीक करता तुम्ही?
अरे बस शांत करते की मला.
किती?
मी मोदी साहेबाची कटिंग आहे का त्यांची कटिंग करायची.
हा
आता त्यांचे केस पांढरे झालेत म्हणून आता त्यांनी मला डा काळा कलर मारायला बोलवलं तिकडं. त्यांनी लय मोठ्या माणसासोबत कटिंग केला. मी सलमान खान, शाहरुख खान वगैरे माझ्या घरी येतात कटिंग करायला.
बरं ठीक आहे, येत असतील आधी माझी कर.
आता मागं बिल गेट्स आलता इंडियाला, माहिती आहे का?
कोण?
Bill Gates बिल गेट्सनं पण अपॉइंटमेंट घेतली, पुढच्या महिन्यामध्ये टकली करायची म्हणून बिल गेट्सची.
हा होय, बरं ठीक आहे, दाढी कर मग माझी आधी.
हम्म दाढी करू आपण, टेन्शन नाही दाढीचं.
हां मीटिंगला जायचं आहे मला, पटकन ना दाढी कर.
गडबड आहे का? अहो मग मी रिकाम टेकडाव का?
अरे बाबा कर पटकन, टाइमपास करू नको. सुमितला फोन करू का नाही तर?
अहो मी काय बोललो तुम्हाला? बिल गेट्सची कटिंग केला मी.
हा ते मला नका सांगू, मी जसं सांगते तसं करा.
घाली ना उरातच तुझ्या.
हा
गब्बस नाही तर.
घ्या दुसरं काहीतरी.
कुठल्या रे तू?
हा सांगू का मी कुठला आहे? ए भाऊ ए, अरे काय करतोय तू?
ऐक ना, बस बस, करतो नीट करतो. स्पेशल आहो बे मी. मला कुठून कुठून येतात लोक भेटायला. नटकलंस का? बुक्कीच घालीन तुझ्या नाकाडावर.
घाल बरं.
घाल बरं करून. अंगात जीव आहे का? काय करायचं सांग पटकन.
वरची केस बारीक करायची, किती वेळ सांगू? ए अरे पावडर कुठं?
अरे घेतो मी. मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने.
ए काय करतोय भाऊ तू? ए दादा, ए दादा काय करतोय?
एक नाईन्टी मारतो.
नाईन्टी मारून दाढी करणार का तू?
हम्म?
नाईन्टी मारून दाढी करणार?
अहो ती मला पावरच येत नाही, करंटच बसत नाही डोसक्यात.
नको मला, मी चाललो, बस तूच एकटा इथं.
अहो बस, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
नाही नाही नको मला, नाही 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 जमणार मला.
माझ्या डोक्यात डोक्यात करंटच बसत नाही ती. असं बायला नाही.
जाऊ का थांबू?
अहो तुम्ही बस, आम्ही करतो म्हणलो ना.
हा पटकन बोल.
हं. म्हणजे माझ्या बायकोनं मला लय धोका दिली, का सांगू तुम्हाला. लय म्हणजे माझ्या लाईफमध्ये लय त्रास झाला, का सांगू तुम्हाला. होय
जायचंय रे दादा, लवकर दाढी कर.
करतो मी.
चांगली कटिंग करतो तुझी, गप्प बस जरा, शांत बस, डोळे बंद कर, बंद कर.
चांगली करा जरा.
हा
अय अय, अय, अरे काय करतोय हे?
काय
काय केलंय हे? काय बड्डे काय मा?
अरे तुला काय अक्कल विक्कल आहे का नाही रे? हे काय केलंय आणि ते काय केलंय?
बघ हे. आ, केस कापायला आलोय मी, दाढी करायला नाही आलो.
शांत बस जरा. तुला लय मारे नीट सांगायला लाव, माझा दिमाग खाऊ नको.
काय करणार
तुला लय मारे ना, शांत बस.
हे? हे हे काय लावलंय मग? मी केस कापायला आलोय.
केस कापायला आलोय, करू दे ना मला नीट.
हा मग हे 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 तोंडाला काय करताय?
नाही करणार मी, जा घरला असंच.
हे धुवून द्या मला.
दोन द्या, दोनशे रुपये द्या आधी, मग धुतो. बालिश लेकरागत करलास तू, तुला अक्कल नावाची गोष्ट आहे का? माझ्या हाता खराब झाले की. मी लय मोठा माणूस, वैभव पाटील नाव आहे माझं.
ए ए ए भाऊ, काय करतोय?
हा काय करतो म्हणजे?
काय करतोय? दाढी करायला सांगितली, पावडर कशाला लावतोय तो?
हा
पावडर कशाला लावतोय? दाढी करायला सांगितली तुला.
मग माझ्याकडे हीच पद्धत राहते ही,
कसली दाढी करायला अशी असते का दाढी? हा, कळतं का तुला?
मग कशी करायची राहते?
दाढी करायची पद्धत आहे का ही?
हा, मग एवढं का रागावला लाव?
अरे मग काय करू, पाया पडू का?
मग तुम्ही कशाला आला? मी आवतून दिलं तुम्हाला या म्हणून.
दाढी कर पटकन ना, टाइमपास करू नको.
हा नाही करायची मला दाढी.
बघायचंय का तुला?
काय बघायचं आहे? हा काय बघायचं आहे?
बघायचंय का? सांगू का?
कुणाला सांगणार आहो?
सांगू का मी कोण आहे ते?
हा कोण आहे तुम्ही?
हा, बघायचंय का?
डॉन आहे का इथले?
बघायचंय का डॉन आहे का कोण आहे ते?
हा
बघायचंय का? एक मिनिट थांब,
अहो एक मिनिट ऐका ना, पण मी काय केलो?
एक एक एकच मिनिट थांब.
ए नाही तर जा घरला, उठ.
नाही जात. ए, ए, ए. काय रे?
हम्म काय काय
हम्म हे धुवून द्या मला.
हे दोन द्या. येड्या करा तू जरा,
हा मग मी केस कापाय आलतो, बारीक करायला आलतो, तोंडाला काय करताय?
तोंड बघ कसलं झालंय माकडावनी.
हा मग ते धुवून द्या ना मला.
जा तिकडे,
ए भाऊ,
झोपू दे मला आता.
ए अहो हे धुवून द्या.
काय झोपू दे.
अरे असलं कसलं माणूस आहे.
मी काय केलं म्हणजे दाखवतो ना तुला, थांब.
हा काय केलं मी?
पोलिसांनाच बोलवतो का नाही बघ आता.
अहो पण काय केलं मी?
मारायचेत का माणसं तुला? पावडर लावतो काय?
हा क
हा, दारू पिऊन दाढी करता का कोणी?
कुठं चाललायस तू? थांब इथंच, कुठं जाऊ नको तू, थांब. कुठं नाही जायचं, थांब.
का बरं?
मी पोरं बोलवले, थांब आता.
हा, मी मजा करायला तुम्ही मजा करायला तुम्ही मी मजा करायला तो.
नाटके लावलेत का तू? जायचं नाही कुठं, कुठंच नाही जायचं, थांब दोन मिनटं थांबतो.
अहो मी मजा करायला तो.
मजाक बेजाक काय नाही, तुझी मजाक सगळे काढतो, थांब.
अहो मी मजा, अहो मस्करी करायला तुम्ही.
नाही नाही जायचं, मस्करी नाही जायचं, अजिबात नाही.
अहो माझं माझं prank चॅनल आहे, मी मस्करी करायला तो.
टाइमपास लावलाय का तू?
माझं prank,
नाही नाही, prank नाही काय नाही. मग असे करतात का कस्टमर सोबत prank?
अहो तसं नाही रे, prank करायला तुम्ही. अरे सॉरी सॉरी, अरे मस्करी करायला तो.
हे काय केलं हे?
माझं यूट्यूबला चॅनल आहे mad prank म्हणून. मस्करी कर मस्करी करायला तो भाऊ, पुसतो मी, सॉरी.
हे पुसून द्या मला, केस कापून द्या.
हा अरे ती मित्रच आहे माझा, त्यांना सांगितलं होतं मला prank करायला. तर भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि उन्हाळा लय चालू आहे खतरनाक, लय ऊन आहे, म्हणून मला आउटडोअरला बाहेर जाऊन शूट करणं पॉसिबल होत नाही सध्या. थोडंसं ऊन जाऊ द्या आणि मग आपले कंटिन्यू prank चालू होतील. थोडंसं या इंडोरच्या वगैरे व्हिडिओ ज्या prank करतील त्याच्याला सपोर्ट करा आणि थोडंसं कमेंट मारा. आणि चॅनलची रीच कमी झाली तर रिक्वेस्ट करतो सगळ्यांना की थोडंसं सपोर्ट करा. प्रत्येकजण व्हिडिओ आवडला तर लगेच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि इथून पुढं थोडंसं ऊन कमी झाल्याच्यानंतर आपले पहिलेसारखे राडा prank येतील. व्हिडिओला सपोर्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन prank मध्ये. तोपर्यंत बाय.